जागा वाटपाबाबत तुम्ही काय म्हणजे पुढच्या महायुतीच्या जागा वाटपावरती लक्ष ठेवणार, त्याच्यानंतर तुमचं होणार, अशा पद्धतीचं काय आहे? काय तुमचं
नाही, असं काही नाही. महाविकास आघाडीचा जो निर्णय आहे त्यात जागा वाटप आमच्या सर्व घटक पक्षांना कसं झालंय याचा अजून निश्चित आकडा निश्चित झालेला नाही. तो पुढच्या चार पाच दिवसात व्हावा अशी अपेक्षा आहे आणि त्यानंतर आम्ही आमचे उमेदवार घोषित करू. आमचे बऱ्याच ठिकाणचे उमेदवार नक्की झालेले आहेत.
साधारणपणे किती ठिकाणचे साधारणपणे किती ठिकाणचे उमेदवार, नावं नाही, किती ठिकाणचे उमेदवार नक्की झाले?
राज ठाकरे जे बोल
पाच सहा ठिकाणचे तर आमचे झालेलेच आहेत.
एकूण किती जागा राष्ट्रवादी काँग्रेसने मागितलेल्या आहेत?
लढवणार
त्यावर मी आता भाष्य करत नाही. एकदा निर्णय झाल्यावरच तो आकडा तुम्हाला कळावा अशी माझी अपेक्षा आहे.
राज ठाकरेंनी अ, शिव शिव स्मारकासंदर्भात सुद्धा प्रश्न उपस्थित केला की
राज ठाकरे जे बोलतायत त्याला एक पुष्टी देणारे थोड्या थोड्या काळाने घटना घडतात. काल सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांनी गळा भेट घेतली बारामतीमध्ये एकमेकांच्या, आणि या घटनेमुळे सतत कार्यकर्त्यांमध्ये दोन्ही बाजूचे संभ्रम तयार होतो की नेमकं काय आहे.
संभ्रम होण्याचं कारण नाही. आता एकमेकाच्या विरोधी लढतायत, एका देवळात भेटल्यावर भेटणं हे सोपस्कार असतातच. त्याच्या पलीकडे त्याला आज महत्व देण्याची आवश्यकता नाहीये.
राज ठाकरे असंही म्हणाले की अजूनही दोन्ही पक्षात, म्हणजे अजित पवार गट आणि तुमचा पक्ष अजून एकच आहे.
राज ठाकरेंनी शिवस्मारकाचा मुद्दा उपस्थित केला. भाजपने दिलेली ती भूलथाप आहे असं.
अरबी समुद्रातली हो, मागच्या वेळी पाण्याचं पूजन देखील जाऊन करण्यात आलं, पण प्रगती शून्य आहे. कोर्टात केस आहे, काही अड अडकलेला आहे. कोर्टातले बाकीचे निर्णय वेळेवर लागू शकतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा निर्णय वेळेवर लागू शकत नाही.
तर महायुतीच्या जागा वाटपाच्या जरा स्टोरीज बाहेर येतात.
रामदास कदम आणि
काल अजित पवार आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री अमित शहांना भेटायला गेलेले होते. मात्र जे चर्चा समोर येतात किंवा जी माहिती येते त्यानुसार फार जागा या दोन्ही अजित पवार गटालाही मिळणार नाहीत आणि शिंदे गटालाही मिळणार नाहीत, त्यांच्या होत्या तितक्याही जागा मिळणार नाहीत अशा चर्चा समोर येतात, अशी माहिती येते की भाजपकडून.
काय काय माहिती आहे? ती आता नक्की जागा किती मिळत आहेत अशी तुमची माहिती आहे?
तुमच्याकडे जास्त माहिती असेल आमच्यापेक्षा, पण तीन तीन
<laughs> मला
तुम्ही तुम्ही लक्ष ठेवून असणार,
तर राष्ट्रवादीला अजित पवार गटाला तीन ते चार जागा मिळतील केवळ असं सांगितलं जातंय. शिंदेच्या गटाला नऊ ते दहा जागा मिळतील असं सांगितलं जातं. आणि भाजप जरा दबावाचं राजकारण करून यांना बाजूला करतंय असं, किंवा दबाव टाकतंय त्यांच्यावर जागा कमी घेण्यासाठी.
डॉमिनेटिंग आहे.
काही त्याच्यावर मला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.